आई शपथ मित्रांनो, एवढं कोण मारतं का? जबरदस्त बेकार हाणली राव मित्रांनो, एवढी कोण इज्जत काढतं का मित्रांनो? आपण बघितलं असेल तर अफगाणिस्तानचा एवढा चोप काढला त्यांच्या बॉलरांचा. सुरुवातीला अफगाणिस्तानने अफगाणिस्तानच्या बॉलरांनी खूप चांगली अशी वरचढ दाखवली. आपले चांगले खेळाडू त्यांनी शून्य एकवरती तंबूत पाठवले. पण त्याच्यानंतर मित्रांनो रिंकू सिंग आणि आपला कॅप्टन हिटमॅन रोहित शर्मा जबरदस्त दोघांनी एकमेकांची साथ दिली आणि दोघेजण खेळपट्टीवरती टिकून राहिले मैदानावरती आणि एवढा जबरदस्त असा धावांचा त्यांनी पाऊस पाडला चिन्नास्वामी स्टेडियमवरती. मित्रांनो बघितलं असेल तर बॉल स्टेडियमच्या बाहेर जाता जाता राहिला. रोहित शर्माचा जर तो शॉट बघितला असेल तर तुम्ही मित्रांनो खूप छान पद्धतीने थोडासा राहिला होता, नाहीतर तो सुद्धा तो त्याने बाहेर घालला होता. त्याच्यानंतर बघितलं असेल मित्रांनो खूप छान पद्धतीने जबरदस्त. मित्रांनो जर तुम्ही मॅच बघितला असेल तरच तुम्हाला माहिती असेल आणि जर मॅच तुम्ही मिस केली असेल तर तुम्हाला त्याच्यातलं काही नाही समजणार मित्रांनो. एवढी मस्त मॅच झाली. मी जस्ट मॅच बघायला सुरुवात केली मित्रांनो तर बावीसवरती चार विकेट होत्या. त्यानंतर म्हणलं अरे काय मॅच बघायचा मूडच गेला होता, पण थोडंसं तर शर्मा होता आपला, शर्मा फॅन आपण, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं पाहूया मॅच काय होते. पण थोडंसं बघत राहिलो थोडे, अरे बापरे, शर्माने पूर्ण जबरदस्त दोघांनी, रिंकू सिंग आणि दोघांनी एक जबरदस्त बॉल आहे तो चौकार आणि षटकार खेचायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल मित्रांनो आठ षटकार रोहित शर्माच्या बॅट्समधून आणि अकरा चौकाराच्या मदतीने त्याने एकशे एकवीस धावा बनवल्या. त्याचं पाचवं शतक टी ट्वेंटीमधलं त्याने पूर्ण केलं आणि रिंकू सिंगने एक जबरदस्त असा अप्रतिम खेळाडू टीम इंडियासाठी मिळालेला आहे मित्रांनो. खरंच त्याच्याकडून खूप सारं काही शिकण्यासारखं आहे रिंकू सिंगकडून. आपण बघितलं असेल तर युवराज सिंगनंतर असा मॅच फिनिशर आणि मॅच विनर खेळाडू आपल्या टीम इंडियासाठी मिळाला नव्हता, पण आज खरंच रिंकू सिंग टीम इंडियासाठी त्याच्या रूपाने खेळाडू आपल्याला मिळालेला आहे. खूप छान पद्धतीने रिंकू सिंगने सुद्धा एकोणसत्तर धावा बनवल्या, रोहित शर्माची त्याने साथ दिली. आणि बघितलं असेल तर शेवटची ओव्हर मित्रांनो खूप जबरदस्त, शेवटचे दोन तीन बॉल आपण बघितलं असेल तर खूप छान पद्धतीने त्याने षटकार खेचले आणि जबरदस्त अशा दोनशे बारा धावांपर्यंत टार्गेट त्यांनी पोहोचवलं. तर ठीक आहे, आता बघूया मॅच जिंकते की नाही. तर मित्रांनो जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.